नमस्कार मित्रांनो, मला आज एक प्रश्न मुस्लिम समाजाला विचारायचं आहे की इराण, इराक, त्यानंतर यमन, लेबनॉन, पॅलेस्टीन या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात युद्ध चालू आहे आणि इस्रायल या सगळ्या देशांशी युद्ध करत आहे. रोज हजारो मुस्लिम व्यक्ती मरण पावत आहेत. अशा वेळेस इराणला दोष देत असताना मुस्लिम समाजाने इथल्या मरणाऱ्या लोकांसाठी काय केलं? खरं तर जेव्हा हे युद्ध पेटलं आणि मोठ्या प्रमाणात गाझामधले लोक मरू लागले, ते विस्थापित झाले, त्यांना घरदारं सोडावं लागली, त्यांना कॅम्पमध्ये राहावं लागलं आणि ते कॅम्पवरसुद्धा गोळीबार झाला. मग त्यांना अन्नाचा तुटवडा झाला, त्यांना पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. मग यू एनसारख्या संघटना त्यांना मोठ्या प्रमाणात मदत देऊ लागल्या. वेगवेगळ्या स्वयंसेवी संघटनांनी त्यांच्यासाठी अन्नछत्र उघडले, त्यांच्यासाठी ट्रक भरून पॉकेट आणले, त्यांना अन्न देण्याचा प्रयत्न केला आणि यातही खूप मोठ्या प्रमाणात व्यत्यय आला. असा व्यत्यय आला की त्या लोकांना इकडून तिकडे पळावं लागलं. त्यात स्त्रिया आणि लहान मुलांचे प्रचंड हाल झाले. आज तर अशी बातमी आहे, यू एनचे जे काही प्रमुख व्यक्ती आहेत ते स्वतः जाऊन बघून आले आणि त्यांनी सांगितलं की चार व्यक्तीमधली तीन व्यक्ती अक्षरशः उपाशी आहेत. दोन दोन तीन तीन दिवस त्यांना अन्न मिळत नाही आणि त्यात लहान मुलं अन्न न मिळाल्यामुळे तडफडून मरत आहेत. हा जो नरसंहार चालू आहे, या नरसंहार चालू असताना जेव्हा तुम्ही इस्रायलला शिव्या दिल्या, जेव्हा तुम्ही गाझा, लेबनान, इराण यांच्यावर हल्ला इस्रायलने केल्यामुळे निषेध केला, मोर्चा काढला, जगाला हाक दिली आणि मोठ्या प्रमाणात रील तयार केली, मोठ्या प्रमाणात टी व्हीवर येऊन मोठ्या प्रमाणात मोबाईलवर तुम्ही वेगवेगळी वक्तव्य केली आणि इस्रायलला शिवीगाळ केली. पण मित्र हो, हे सगळे करत असताना तुम्ही मुस्लिम मुस्लिम भाऊ भाऊ आहात. जगातले बावन्न देश मुस्लिम आहेत, प्रचंड श्रीमंत आहेत, प्रचंड प्रमाणात तुमच्याकडे तेल आहे, तेलाच्या खाणी आहेत आणि तुम्ही सौदी अरेबियामध्ये त्यानंतर वेगवेगळ्या देशामध्ये खूप रईस असे श्रीमंत शेख लोक आहेत ज्यांचे जगात करोडपतीमध्ये नाव होतं. अशा लोकांनी ह्या गाझा निवासीसाठी, ह्या लेबनानसाठी, या यमनच्या गरीब मुसलमानासाठी की जे आज मरत आहेत त्यांच्यासाठी काय केलं? मित्र हो, आज हा विषय नाही की मुस्लिमांचं काय चुकलं आणि ज्यूंचं काय चुकलं. आज युद्ध चालू आहे, ते कुणामुळे सुरू झालं, कुणी काय गफलती केल्या, कुणी काय दुश्मनी बाळगल्या, यापेक्षा आज जे घडतं आहे तेही रोखता येणार नाही. कारण मुळात दोघं समाज, दोघं धर्म एकमेकाच्या विरोधात ठाकले आहेत आणि कुणीही माघार घ्यायला तयार नाही. अशा वेळेस जर युद्ध थांबत नसेल तर मुस्लिम व्यक्तींचं, मुस्लिम अलग अलग देशांचं पहिलं कर्तव्य आहे की जे लोक अन्न पाण्यावाचून तडफडून मरत आहेत, ज्या लोकांना कसलाही निवारा नाही, ते तुमचे बांधव आहेत आणि तुम्ही बंधुबंधूंच्या गप्पा मारतात. मग अशा वेळेस तुम्ही त्यांना का मदत देऊ शकत नाही? किंवा गाझामध्ये तीस लाखाची लोकसंख्या आहे, त्याच्यातले आज लाखभर लोक मरून पावले आणि मग उरलेल्या लोकांसाठी आजूबाजूचे मुस्लिम देश का आश्रय देत नाही? प्रत्येक देशाने एक एक दोन दोन लाख लोकांनासुद्धा आश्रय दिला तरी हे लोक गाझा सोडून त्यांच्याकडे जातील आणि जगतील आणि मग पुढे बघता येईल की गाझाचं काय करायचं. आणि गाझा इस्रायल जर बळकवत असेल तर बाकीचे देश त्यासाठी काही नियम, काही अटी उद्या ठेवू शकतील आणि जग यू एन त्यांना काही मदत करेल. पण पहिला मुद्दा असा आहे की तुम्ही त्या व्यक्तीसाठी काय करता, काय केलं आहे, काय करू पाहता, तुम्ही त्यांना तुमच्या देशात का आणत नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मागचे काही वादविवाद असतील किंवा काही तुमचे नियम अटी असतील का तुमची काही जुनी दुश्मनी असेल, ते सगळं सोडून मानवतेच्या दृष्टीने तुमचे बंधू असणारे लोक तुम्ही तुमच्या देशात का घेत नाही आणि त्यांना दोन वेळचं अन्न, त्यांना सुरक्षा देण्याचा का प्रयत्न करत नाही, हा प्रश्न आज सगळ्या मुस्लिम समाजासमोर आलेला आहे आणि तो त्यांनी सोडवावा असं खरं तर समस्त जगाला वाटतं. मग त्यात फक्त एकटे मुस्लिम नाही तर इतर धर्मीसुद्धा लोक आहेत. मुस्लिम इतर धर्मियांचा किती द्वेष करत असतील, पण हिंदूसहित अनेक असे धर्म आहेत, अनेक असे संप्रदाय आहेत की त्यांना वाटतं हे जे चाललं हे फारसं बरोबर नाही, हा नरसंहार थांबायला हवा, तिथल्या लोकांचे हाल बघून त्यांना दोन वेळचं अन्न मिळायला हवं, हे सगळ्यांचे मनापासून कामना आहे. पण जे स्वतः मुस्लिम देश आहे, जो स्वतःला बंधू बंधू म्हणतात, ते मात्र काही हालचाल करत नाही. कारण मुळात फुकाच्या बाता मारून काही होत नाही. लोकांना सहारा, लोकांना अन्न देणं गरजेचं आहे. खरं तर हे मुस्लिम देश, विशेष पाकिस्तान, लोक असं म्हणतात, हमारे पास कलमा आहे, हम एक दसको बारी आहे. मित्रो, थोडंसं हा विषय बाजूला चालला. पण हे सांगणं गरजेचं आहे, जर तुम्ही एकाला एक एक व्यक्ती दहाला भारी आहात, मग इस्रायलचं तुम्ही काय वाकडं करून घेतलं? इस्रायलने गाझामधले लाखभर लोक मारले, इराणमधले मोठमोठे शास्त्रज्ञ, मोठमोठे मिलिटरीचे अधिकारी मारले. इराणने काय करून घेतले? गाझाने काय करून घेतले? लेबनानमध्ये हजार लोक मेले, लेबनाननं काय करून घेतले? कुणीही काही केलं नाही. आणि तुम्ही एवढ्या बाता वल्गना करतात की आम्ही दहा लोकांमध्ये भारी आहोत, मग तुम्ही घरी काय करतायत? तुम्ही तिथं जाऊन तुमचं शौर्य का दाखवत नाही? आणि खरोखर तुम्ही एवढे भारी आहात, मग जग तुम्हाला एवढे सपाटून का ठोकून काढत आहे? इस्रायलसारखा छोटासा देश, एक कोटीचा देश दोनशे कोटीच्या मुस्लिमांवर का भारी पडला, याचा कधीतरी विचार करा. फुकाच्या बाता काही कामाचे नाहीत. मुळात व्यवहार बघितला पाहिजे. नुसता बाता मारून काही होत नाही. बाताने लाता खायची वेळ येते, तेव्हा ह्या लाता तुम्ही खात आहात, त्या लाता खाऊ नका, त्यासाठी काहीतरी करा. किंवा नसेल काही करता येत, युद्ध थांबवता येत नसेल, नसेल तुम्हाला इस्रायलवर काही हल्ला करता येत नसेल, तर कमीत कमी तुम्ही तिथं तुमचे जे बंधू आहेत ते जे अन्नापानून तडफडून मरत आहेत त्यांना जगण्यासाठी, त्यांना दोन वेळचं अन्न पुरवण्यासाठी काहीतरी करा, हेच सांगणं महत्त्वाचं आहे. मित्र हो, भारताने असा कायदा केला की पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान ह्या ठिकाणी जे काही हिंदू, शीख, बौद्ध, जैन आणि ख्रिश्चन असतील त्यांना जर काही त्रास होत असेल, त्यांना तिथं मानवतेची वागणूक मिळत नसेल, त्यांची पिळवणूक होत असेल, तर त्यांनी केव्हाही भारतात यावं, त्यांना भारतीयाचे नागरिकत्व देण्यात येईल. अशा पद्धतीची जी भूमिका भारताने घेतली, अशी भूमिका कुठल्याही इस्लामिक देशाने का घेतली नाही? कारण एवढे इस्लामिक देश असून तीस लाख गाझावासियांना ते का आसरा देऊ शकत नाही, हा मोठाच प्रश्न आहे. तेव्हा मित्र हो, मुस्लिम समाजाने, मुस्लिम व्यक्तीने जरूर विचार करावा. नमस्कार.